अनेकदा असं होतं ना की आपल्याला कोणाला तरी आपलं म्हणणं पटवून द्यायचं असतं, पण समोरचा ऐकूनच घ्यायला तयार नसतो. मग निराशा येते. पण वाटाघाटीची एक अशी पद्धत असेल तर, जी खरंच काम करते? चला तर मग, गेटिंग टू येस या प्रसिद्ध पुस्तकातून आलेली ही ही जबरदस्त पद्धत नक्की काय आहे, तेच आज आपण सोप्या भाषेत समजून घेऊया. विचार करा, पगारवाढीसाठी बॉसशी बोलायचं असो किंवा बाजारात भाजी घेताना घासाघीस करायची असो, आपलं म्हणणं असं कसं मांडावं की समोरच्याच्या तोंडून होच बाहेर येईल? हा प्रश्न आपल्याला सगळ्यांनाच कधी ना कधी छळतो, नाही का? आता हे बघा, हा सापळा आपल्या सगळ्यांच्या ओळखीचा आहे. दुकानदार म्हणतो पाच हजार, आपण म्हणतो अडीच हजार. मग थोडं ते खाली येतात, थोडं आपण वर जातो आणि बऱ्याच वेळा होतं काय, व्यवहार फिसकटतो. दोन्ही बाजू नाराज होतात आणि एक चांगली संधी हातातून निघून जाते. बरं, मग ह्या सगळ्यात आपण नक्की काय चुकतोय? वाटाघाटी म्हणजे काही युद्ध नाहीये. यात कोणी जिंकत किंवा हरत नसतं. तर मग ही हुशार पद्धत नेमकी आहे तरी काय? चला, एका सुंदर उदाहरणातून हे समजून घेऊया. कल्पना करा, एका लायब्ररीत दोन माणसं एका खिडकीवरून भांडत आहेत. एक जण म्हणतोय, खिडकी उघडा, मला ताजी हवा हवी आहे. तर दुसरा म्हणतोय, नाही, खिडकी बंद ठेवा, वाऱ्यामुळे माझे कागद उडतायत. आता यावर काय उपाय काढणार? तेवढ्यात तिथे लायब्रेरियन येतो. तो दोघांचंही म्हणणं शांतपणे ऐकून घेतो आणि दुसऱ्या खोलीची खिडकी उघडून टाकतो. झालं, ताजी हवा पण आली आणि कागदही उडाले नाहीत. दोघेही खुश. यालाच म्हणतात स्मार्ट वाटाघाटी. म्हणजे फक्त अर्धी अर्धी वाटणी किंवा फिफ्टी फिफ्टी तडजोड नाही, तर असा काहीतरी उपाय शोधणं की दोन्ही बाजूंचं समाधान होईल. असा उपाय जो दोघांसाठीही फायद्याचा ठरेल. तर या गेटिंग टू येस फ्रेमवर्कमधली पहिली आणि सगळ्यात महत्त्वाची पायरी आहे, लोकांच्या मागण्यांवर नाही, तर त्या मागण्यांच्या मागच्या खरा हेतूवर लक्ष केंद्रित करणं. आपण पुन्हा त्या लायब्ररीच्या उदाहरणाकडे जाऊया. एकाची मागणी होती खिडकी उघडा आणि दुसऱ्याची खिडकी बंद ठेवा. इथे जर अडकून बसलो तर काहीच तोडगा निघणार नाही. पण त्यामागचा हेतू काय होता? एकाला ताजी हवा हवी होती आणि दुसऱ्याला वाऱ्याचा त्रास नको होता. हे दोन वेगवेगळे हेतू होते आणि जेव्हा हेतू शोधतो तेव्हा उपाय आपोआप सापडतो. मग हा खरा हेतू ओळखायचा कसा? उत्तर इतकं सोपं आहे की विश्वास बसणार नाही. फक्त एक शब्द विचारा, का? तुम्हाला हे नक्की का हवंय? जेव्हा आपण का विचारतो ना, तेव्हा समोरच्या व्यक्तीला वाटतं की अरे, हा माणूस आपलं ऐकून घेतोय, आपल्याला समजून घेण्याचा प्रयत्न करतोय आणि इथेच विश्वासाचं नातं तयार व्हायला सुरुवात होते. ठीक आहे, हेतू तर आपण ओळखला, पण कधीकधी हेतूच एकमेकांच्या विरोधात असतात, तेव्हा काय करायचं? जसं की पैशांवरून होणारा वाद. त्यासाठी ही दुसरी पायरी खूप महत्वाची आहे.
जेव्हा वाद वैयक्तिक मतांवर येतो, तेव्हा अशा गोष्टींचा आधार घ्यावा ज्या निष्पक्षपाती आहेत. यालाच वस्तुनिष्ठ मानकं म्हणतात. म्हणजे अशा गोष्टी ज्या तुमच्या किंवा माझ्या मतावर अवलंबून नाहीत, जसं की बाजारातील किंमत काय आहे, सरकारी नियम काय सांगतात किंवा एखाद्या तज्ज्ञाचं मत काय आहे. यामुळे निर्णय हट्टावर नाही, तर योग्यतेच्या आधारावर होतो. समजा तुम्ही घर बांधताय. कॉन्ट्रॅक्टर म्हणतोय पाया दोन फूट खोल हवा, पण तुम्हाला वाटतंय की तो पाच फूट असावा. आता इथे वाद घालण्याऐवजी जर असं म्हटलं की चला, सरकारी सुरक्षा नियम काय सांगतात ते तपासूया, तर तू बरोबर की मी हा वादच संपतो. आणि हेच या पद्धतीचं खरं सौंदर्य आहे. जेव्हा आपण योग्य मानकांचा वापर करतो, तेव्हा चर्चा मी विरुद्ध तू या पातळीवरून आपण दोघे विरुद्ध समस्या या पातळीवर येते. म्हणजे समोरची व्यक्ती शत्रू नाही, तर सहकारी वाटते, जिच्यासोबत मिळून आपल्याला प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचा आहे. आता तिसरं तत्व, हे तर आणखीनच इंटरेस्टिंग आहे. आपण नेहमी विचार करतो की समोर एक केक आहे आणि त्याचे तुकडे करायचेत, म्हणजे मला जास्त मिळालं तर समोरच्याला कमी मिळणार. पण तो केकच मोठा करता आला तर? पाहूया कसं. एक छोटीशी गोष्ट आहे. दोन मुलं एका संत्र्यासाठी जोरजोरात भांडत असतात. त्यांचे वडील येतात आणि न्याय करण्यासाठी ते संत्र बरोबर अर्ध कापून दोघांना एक एक तुकडा देतात. वरवर पाहिलं तर हा एक योग्य आणि न्याय्य उपाय वाटतो, नाही का? पण खरी गंमत तर पुढे आहे. एक मूल त्यातील फक्त गर खातं आणि साल फेकून देतं आणि दुसरं मूल केक बनवण्यासाठी फक्त साल वापरतं आणि आतला गर फेकून देतं. विचार करा, जर वडिलांनी फक्त एकदा विचारलं असतं की बाळांनो, तुम्हाला संत्र का हवाय, तर एकाला शंभर टक्के गर आणि दुसऱ्याला शंभर टक्के साल मिळाली असती. दोघांनाही जे हवं होतं ते पूर्ण मिळालं असतं. यालाच म्हणतात परस्पर फायद्याचे पर्याय तयार करणे. तर मग असे पर्याय शोधायचे कसे? त्यासाठी ह्या चार सोप्या पायऱ्या आहेत. पहिलं, कोणतीही टीका न करता डोक्यात येणाऱ्या सगळ्या कल्पना मांडा. दुसरं, कल्पना सुचवणं आणि निर्णय घेणं ह्या दोन गोष्टी एकत्र करू नका. तिसरं, मतभेदांना समस्या म्हणून नाही तर संधी म्हणून बघा. आणि चौथं, सगळ्या चांगल्या कल्पना एकत्र करून एक नवीनच उपाय तयार करा. आणि आता आपण येतोय शेवटच्या आणि कदाचित सगळ्यात महत्त्वाच्या पायरीवर. तुम्ही कितीही चांगली रणनीती वापरा, पण शेवटी तुम्ही माणसांशी बोलत आहात, रोबोटशी नाही. त्यांच्या भावना, त्यांचा अहंकार आणि गैरसमज हे सगळं जर सांभाळता आलं नाही तर सगळे प्रयत्न वाया जातील. यासाठी पुस्तकात एक सुवर्ण नियम सांगितलाय. तो म्हणजे व्यक्तीसोबत सौम्य रहा, पण समस्येवर कठोर रहा. याचा अर्थ समोरच्या व्यक्तीला आणि समोरच्या समस्येला वेगळं करा. आपली लढाई त्या व्यक्तीशी नाहीये, तर त्या समस्येशी आहे.
तुम्हाला माहितीये का, एका अभ्यासात एक गमतीशीर गोष्ट समोर आलीय. वाटाघाटी यशस्वी होण्याची शक्यता तब्बल वीस ते तीस टक्क्यांनी वाढते, जेव्हा मुख्य चर्चेआधी फक्त काही मिनिटं समोरच्या व्यक्तीशी हलकी फुलकी मैत्रीपूर्ण चर्चा केली जाते. अगदी येताना ट्रॅफिक कसं होतं असं विचारण्याने सुद्धा फरक पडतो. कमाल आहे ना? तर मग या सगळ्याचा अर्थ काय? याचा अर्थ असा की वाटाघाटी म्हणजे युद्ध नाही, तर तो एक सहकार्याचा खेळ आहे. एक असा खेळ जिथे दोन्ही बाजू जिंकू शकतात. ही गोष्ट आहे एकोणीसशे चौसष्ट सालची. लंडनच्या एका पार्कमध्ये एक अमेरिकन वडील आणि त्यांचा बारा वर्षांचा मुलगा फ्रिस्बी खेळत होते. त्या काळात इंग्लंडमध्ये फ्रिस्बी फारशी कुणाला माहीत नव्हती, त्यामुळे लोक कुतूहलाने त्यांच्याकडे पाहत होते. सुमारे पंधरा मिनिटांनंतर गर्दीतून एक माणूस पुढे आला आणि त्याने त्या वडिलांना विचारलं, तुमच्या दोघांपैकी कोण जिंकत आहे? त्यावर ते वडील हसले आणि त्यांनी जे उत्तर दिलं ते खूप महत्त्वाचं आहे. ते म्हणाले, फ्रिस्बीमध्ये कोणीही जिंकत नाहीये, तुम्ही फक्त खेळता. वाटाघाटीचंही अगदी तसंच आहे. इथे कोणी जिंकत नाही, तर एक चांगला उपाय शोधण्यासाठी एकत्र प्रयत्न केले जातात. वाटाघाटीचा उद्देश हा जिंकणं नाही, तर एकत्र काम करणं, हुशारीने उपाय शोधणं आणि नाती जपणं हा आहे. त्यामुळे पुढच्या वेळी जेव्हा अशी परिस्थिती येईल, तेव्हा स्वतःला एक प्रश्न विचारा, हा खेळ जिंकण्यासाठी खेळायचा आहे की एकत्र खेळण्यासाठी?